नमस्कार मंडळी, तर मी इथे बनवत आहे करवंदाचं चटपटीत असं लोणचं. तर त्यासाठी काय केलं, करवंद स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि अशी मधून चिरून घ्यायची आणि मग ती चिरून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातलं आणि मिक्स करून एक दिवस पूर्ण त्यांना उन्हामध्ये ठेवलं. मग अशी उन्हामध्ये सुकली की मग त्यामध्ये लाल तिखट, तयार लोणच्याचा मसाला कुठलाही चालतो तो आणि मोहरी डाळ घालून मिक्स करायचा आणि ते बरणीत भरायचं. तर बघा, माझी नेमकी बरणी धुताना त्याला तडा गेला म्हणून मी डब्यात ठेवते. मग बरणी आणल्यानंतर बरणीत घालेन, पण तोपर्यंत डब्यात भरते. मग डब्यात भरून ठेवायचं आणि एका पातेल्यात तेल गरम करून त्यामध्ये हिंग, हळद आणि मोहरी घालून ते गरम तेल थंड झाल्यावर जो आपण करवंदाचा तयार मसाला केलेला आहे असा, त्यामध्ये तेल घालायचं आणि मग 8 दिवसांनी बघायचं. तर बघा, आपलं असं हे मस्त करवंदाचं लोणचं तयार.